नमस्कार सगळ्यांना, रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. ज्यांना ज्यांना रंगपंचमी आवडत असेल, महत्त्वाची गोष्ट, त्यांना तर खूप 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 जास्त शुभेच्छा. मग खूप मी सकाळी उठले तर खाली भरपूर अशी रंगपंचमी वगैरे खेळणं चालू होती. मला खूप जणांनी बोलावलं सुद्धा, पण माझी अजिबात जायची इच्छा झाली नाही, कारण आजपर्यंत मी होळीच खेळलेली नाही, महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि मला आवडतसुद्धा नाही ते रंग वगैरे खेळणं. तर असते आपापलं नेचर, नाही आवडत कोणाला, कोणाला आवडते. तर असं मला अजिबात आवडत नाही, पण माहीत नाही का बरं, पण मी आजपर्यंत होळीच नाही खेळलेली, तर मी काही गेली नाही. तर त्या आल्या होत्या, काकू आणि समोरच्या मॅडम वगैरे आल्या होत्या रंग लावायला, मला थोडासा लावला होता त्यांनी. तर स्वानंदीसाठी मला छोटंसं सेलिब्रेशन करायचं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जर छोटंसं म्हणजे थोडंफार काही केलं तरच मुलाबाळांना माहीत पडेल की असं काही असतं. तर यांनी भरपूर रंग वगैरे, पिचकारी वगैरे तिच्यासाठी आणलेलंच आहे त्यांनी भरपूर. तर तिच्यासाठी मला छोटंसं सेलिब्रेशन म्हणजे घरातच असं कलर वगैरे काढून एकमेकांना लावायचं आहे, जेणेकरून तिला समजलं पाहिजे की हे रंगपंचमी अशा प्रकारे होते. कारण की तिला आता यावर्षी थोडं जास्त समजायला लागलेलं आहे, त्यामुळे थोडंफार करायचं आहे. तर चला आता ते करून घेऊ आणि खालची मजा पण पाहून घ्या किती चालू आहे. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये आजच्या. आणि आज होती रंगपंचमी. सो मी सकाळी उठली तर सगळ्यांची रंगपंचमी सुरू झाली होती, कारण की मी खूप वेळाने उठली होती, आठ साडेआठ वाजले होते साधारणतः, कारण काल रात्री खूप लेट झाला होता झोपायला. तर मी बघतो तर काय सगळेजण रंगपंचमी खेळत होते आणि मला अजिबात रंगपंचमी खेळायला आवडत नाही. आता तुम्ही काहीही म्हणू शकता मला, पण मला लहानपणापासूनच अशी काही सवय नाही, मला आवडतच नाही, ते मुळातच आवडत नाही. मला रडूच येते कोणी रंग लावल्यानंतर. आणि हे बघा अशी काहीशी खाली मस्तपैकी रंगपंचमी खेळणं चालू होती. मला बघायला खूप जास्त आवडते रंगपंचमी, पण खेळायला आवडत नाही. मी इथे वरती गॅलरीमध्ये स्वानंदीला उभं केलं होतं की जेणेकरून ती बघेल ते सगळेजण खेळत आहेत ते, पण ती काही नाही, तिची पण खाली जायची इच्छा होती. पण आम्हाला घरीच छोटंसं सेलिब्रेशन करायचं होतं होळीचं, कारण की स्वानंदीला आता कळायला लागलेलं आहे, तर तिच्यासोबत थोडंसं छोटंसं सेलिब्रेशन करायचं होतं, तर ते करून घेतलं. हे बघ सानू, असं आणि असं आणि असं, समजलं ना कसं असं. हां आता हे बघ, आई बाबाला इथं बसवा, तिला तिला बघू द्या, पूर्ण निरीक्षण कर. हे बघ रंग कसा लावायचा, इकडे बघ इकडे बघ, हे बघ असा रंग घ्यायचा, असा पहिले टिक्का लावायचा. हे बघ असा बाबाला टिक्का लावायचा, मग हे बघ हे मग असा कलर घ्यायचा, हे बघ असा कलर असा बाबाच्या गालाला लावायचा. हा मग दुसरा कलर घ्यायचा असा, मग तो इकडून बाबाच्या गालाला लावायचा. आणि मग स्वानंदीला स्वानंदीला असा टिक्कू लावायचा. हे बघ माझ्याकडे बघ, मग असा स्वानंदीला रंग लावायचा आणि मग असा लावायचा. हा तू लाव आता मला, तुम्ही लावा आता मला.
हे बाय मला टिक्का. कधी बी टिक्का जे आहे का नाही असा मोठा लावायचा,
नाही नाही ना, तुम्हाला माहित आहे नाही म्हटलं ना.
असं घ्यायचं. अरे थोडा तर लावाच लागेल कलर.
बस बस, मी तुम्हाला किती छोटस लावलं बघा माझ्या अंगावर.
असा सानूले असा टिक्का लावा छोटस.
बस. हा तिला नका बाकी ती. हा लाव आता मला लाव. हा असं पूर्ण हात लाव, असा असा लाव. हा असा लाव मला लाव. Thank you thank you बाबडे. टिक्क लावून राहिली ना पहिले, तिला जसं सांगितलं तसं करत आहे ना ती. लाव. हा आता बाबाला लाव. अगं बाई किती क्यूट. हा टिक्का लाव पहिले बाबाला. हा लाव बाबाला. बाबाला लाव. टिक्कू. आता असा पूर्ण हात घ्यायचा असं या इकडं. आ, आ, आ.
तुला पण.
तोंडापाशी पाहिजे. आणि हे बघ अशी पिचकारी भरायची सानू. हे बघ सानू, अशी पिचकारी भरायची, अशी उडवायची. हा उलटच येऊन राहिला याच्यामध्ये पाणी.
चला बाहेर आता.
<laughs>
आता कसा दिसते बघ.
नाही मग तिचं नवीन त्रिशा काय नाही.
काही नाही होत त्याला, कलर निघते.
चला आपण फोटो काढू आता दोन तीन. बघा मला कसं केलं बघा.
तसंच राहील कलर.
हम्म असंच राहते.
कलर खेळला म्हणून वाटलं पाहिजे ना. हे बघ.
सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे रंगपंचमी जी की मला अजिबात नाही आवडत, तरी आम्ही घरी घरी स्वानंदीसाठी छोटंसं सेलिब्रेशन केलं. आता स्वानंदीचे बाबा तिला बाहेर घेऊन चालले म्हणते. जास्त रंगवून नका आणू फक्त. मी आता सांगत आहे, आज ऐका माझं.
नाही नाही, इले काय रंगवणार आहे?
हा हा जास्त नाही, तिला त्रास नाही झाला पाहिजे. तर असं काहीसं छोटंसं सेलिब्रेशन झालं. आता आम्ही दोन तीन फोटो काढतो आणि झालं आमचं सेलिब्रेशन.
काका येत.
जा बाय सानू, बाय. कुठे चालला तू? भूर रंगीबिरंगी होऊन.
कलर खेळायला, कलर खेळायला.
<laughs> छान.
तर आता साडे दहा वाजत आलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला स्वानंदीचा नाश्ता आटपवायचा होता, कारण की मग आमचा तरी होतच राहील. कारण आमचा आहे प्लॅनिंग भजेंची, बरबटीचे भजे, बरबटी मूग डाळ आणि उडीद डाळ असे भजे करायचे आहेत, तर त्याची प्लॅनिंग आहे. तर स्वानंदीसाठी बघा पालक पराठा करून घेतलेला आहे आणि घरी बनवलेला टोमॅटो सॉस असं तिला देऊन देते पटकन, कारण तिची झोपायची वेळ होते मग. असं काही आहे स्वानंदीचं ताट. टेम्पटिंग पालक पराठा विथ टोमॅटो सॉस. घ्या, आणा तिला इकडे आणा. ए ग इकडे स्वानंदी, खूपच घाणेरडी पोरगी आहे. चल हँडवॉश कर लवकर, कर हँडवॉश कर सानू. किती गंदी दिसून राहिली. रडू नको आता, चिडचिड नको करू. बघा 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 या आहे ते. घ्या तिच्या हातात धुवून द्या. बघा नळाला पण हात पुरते तिचा.
थंड पाणी
घे ग,
घे.
घ्या द्या तिला. घे हँडवॉश कर, दोन्ही हात स्वच्छ धुवा. चला जुजू करा, चल जुजू कर, कर जुजू कर, कर जुजू. नाही हा नाही आहे, हा नाही आहे, झालं थंड. घे जुजू कर. प्रकारे स्वानंदीचं जेवण झालेलं आहे. टोमॅटो केचपची रंगपंचमी केली स्वानंदीने.
तो ब्रश घेऊन जाईल ना बाई, कसं नाही ठेवूनच नाही.
अरे बापरे, भयानकच चालू आहे इथे तर. बस झालं ना तुझं जेवण? झालं ना? चल अंघोळीला, चल चल अंघोळीला. स्वानंदीचा नाश्ता झाल्यानंतर आम्ही आमचा नाश्ता करून घेतले आहे. बघा भजे करून घेतलेले आहे मिक्स डाळीचे. तर खूप जास्त तेल पिले होते ते, माहिती नाही का बरं. तर रात्रीची कढी होती थोडीशी, तर ते कढी घेतली आणि घरी बनवलेला छान मस्त टोमॅटो केचप घेतला आणि मस्त अंघोळा वगैरे करून घेतल्या सगळ्यांनी आणि शांत आराम केला. दुपारी दोन अडीच वाजता उठल्यानंतर बघितलं तर खूप भूक लागली होती आणि स्वयंपाक करायची माझी अजिबात इच्छा नव्हती. तर कच्चा चिवडा बनवून घेतला, जो की मी आता बनवताना दिसत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर मुरमुरे छान मस्त त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, तिखट, मीठ आणि हलकंसं तेल वगैरे टाकायचं मस्तपैकी आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. हे बघा मी जेव्हा चिवडा करत होते तेव्हा माझ्या पोरीचं आणि माझ्या भावाचं काय चालू होतं काय माहिती, त्यांचं काहीतरी खेळणं चालू होतं आणि माझ्या हातात मोबाईल होता. तर त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला पण शूट कर, आम्ही कसं खेळत आहे ते दाखव सगळ्यांना. तर तेही करून घेतलं. नंतर मस्तपैकी टोमॅटो केचप वगैरे टाकलं त्याच्यामध्ये त्या कच्च्या चिवड्यामध्ये आणि मस्त शेंगदाणे पण थोडेसे तळून घेतले, कारण थोडेसे क्रिस्पी लागतात ते शेंगदाणे वगैरे पण त्याच्यामध्ये टाकल्यानंतर. आणि मस्तपैकी ते मिक्स करून घेतला. इतका छान आणि इतका टेस्टी लागते ना कच्चा चिवडा असा अशा प्रकारे केल्यानंतर खूपच टेस्टी लागते. मी इथे आजनसरा आहे भोजाजी महाराजांचं वर्धे जिल्ह्यामध्ये, इथे खाल्ला होता कच्चा चिवडा. तर आता हा आम्ही घरी केला होता फर्स्ट टाईम, तर इथे खाल्ला. तसं तर आधी म्हणजे लग्नाआधी वगैरे माझी आई करायची असं, पण एवढं माहीत नव्हतं की याला कच्चा चिवडाच म्हणतात. मला आत्ता माहिती झाली की याला कच्चा चिवडा म्हणतात म्हणून, पण खूप टेस्ट लागते. आणि मग दुपारी कच्चा चिवडा केला तर स्वानंदीने सुद्धा तोच खाल्ला, तिने पण जेवण नाही केलं तिच्यासाठी, म्हणजे स्वयंपाक नाही केला, ती त्याच्यावरच राहून गेली. मग संध्याकाळी लवकर तिच्यासाठी स्वयंपाक करावा लागला होता मला, कारण ती दुपारी जेवली नव्हती आणि आमच्यासाठी पण मी लवकरच केला होता संध्याकाळी. पण मस्तपैकी मला तर खूपच छान माझ्या भावाने आणि मी मस्तपैकी एन्जॉय केला कच्चा चिवडा. अहोंना म्हटलं घ्या घ्या, पण ते ते नाही म्हणत होते, कारण त्यांच्या पोटामध्ये जागा नव्हती <laughs> म्हणजे त्यांना भूक नव्हती म्हणून त्यांनी नाही घेतलं. तर आम्ही मस्तपैकी पोट भरून कच्चा चिवडा खाऊन घेतला आणि आराम केला. तर संध्याकाळी सहा वाजता डायरेक्ट मला स्वानंदीला लवकरच जेवायला द्यायचं होतं, तर संध्याकाळीसुद्धा तिच्यासाठी एक पालक पराठा केला, थोडंसं दही आणि टोमॅटो केचप असं तिला जेवायला दिलं होतं. तर तिच्या हातानेच तिला जेवायचं असतं आणि तिने भरपूर सारे प्राणी काढलेले आहेत तिचे, जे की मी खूप ती सहा महिन्याची असताना मी आणले होते तिच्यासाठी ते प्राणी. तर तिनं ते काढले आणि त्यांना एका एकाला ती एक एक घास देत होती आणि ती नंतर खात होती, असं काहीसं चालू होतं तिचं. आणि असं आहे आता सेल्फ फिडिंग करते बाळ, तर त्याच्या मनामनाने घ्यावं लागतं. ती जसं जसं करते तसं तसं करू देत असते मी आणि खेळतच खाते ती. तसं तर काही खाऊ शकत नाही ती, एक एक चित्त एक मनाने तर काही खात नाही आपल्यासारखं. त्यांचं तसंच असते बाळांचं. आणि ती व्यवस्थित बसतच नाही, अशीच बसते वज्रासनमध्ये. का बसते मला समजत नाही. मी तिला कित्येकदा सरळ बसवते पण ती व्यवस्थित बसतच नाही. आणि हे बघा अशा प्रकारे ती हलवू ताट पूर्ण उलटं पालथं पाडते, त्याच्यामधला पराठा पण फेकून दिला होता. हे बघा प्राण्यांना चारत आहे ती <laughs> एक एक घास. तिच्याकडे बाहुल्या आहेत, ते छोटे छोटे टेडी बिअर आहेत, त्यांना सगळ्यांना चारते माझी पोरगी आणि स्वतः पण खाते. खूप छान मस्त आरामाचा दिवस गेलेला आहे आज तर. मस्त मगाशी कच्चा चिवडा वगैरे स्वानंदीचं जेवण वगैरे झालं आणि मस्तपैकी आम्ही आराम केला. मला तर काही झोप लागली नाही, पण हेच आपल्या चॅनलचं वगैरे काम चालू होतं. तर नंतर उठलो, कामं थोडेफार केले, थोडंसं क्लीन वगैरे केलं, कारण भरपूर दिवस झाले मी एक्स्ट्रा क्लीन नव्हतं केलं काही, तर ते झालं. आणि आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. अशी सकाळीशी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. ही आहे शिमला मिर्च प्लस आपली रेग्युलर मिर्च. ह्याच्यामधलं बेसन करायचं आहे मला, झुणकं असं कोरडं कोरडं छान ते करते. आणि आपली चपटा शेंग असते ना वालाची, तिचा भाजी चालू आहे. सो चला आता पटकन स्वयंपाक करते, कारण खूप भूक लागलेली आहे. सकाळ दुपारी जेवलो नाही आम्ही, कच्च्या चिवड्यावरतीच भागवलं. सो चला मस्त जेवण करतो, म्हणजे स्वयंपाक करतो, नंतर जेवण करतो. चला आजचा करीचा दिवस संपलेला आहे. आता साधारणतः साडेदहा वाजलेले आहेत रात्रीचे, पावणे अकरा. आणि स्वानंदीला जस्ट झोपून दिलं. खूपच आज तर झोपायला तयारच नव्हती, खूपच त्रास देत होती, तर तिला झोपून दिलं. आणि आता ब्लॉगचा एंड करत आहे, कारण ब्लॉग मला एडिट करायचा आहे. सो कसा वाटला ब्लॉग तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपापल्या मित्रमैत्रिणींना ज्यांच्यासोबत तुम्ही रंगपंचमी खेळले त्यांना. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो चलो बाय, गुड नाईट.